अहेरी विधानसभा क्षेत्र काँग्रेसची आढावा बैठक संपन्न. खासदार डॉक्टर नामदेव किरसान यांचे मार्गदर्शन. मनोज गेडाम, तालुका प्रतिनिधी, Aheri. Wainganga news live network. Aheri तालुक्यातील आलापल्ली येथील कन्यका सभागृहात अहेरी विधानसभा क्षेत्रासाठी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची आढावा बैठक पार पडली. ही बैठक जिल्हा काँग्रेस कमिटी Gadchiroli च्या वतीने आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला Gadchiroli चिमूर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार डॉक्टर नामदेवजी किरसान यांनी विशेष उपस्थिती लावून मार्गदर्शन केले. त्यांच्यासोबत निरीक्षक सचिनजी नाईक यांची देखील उपस्थिती होती. बैठकीत विविध संघटनात्मक मुद्द्यांवर सखोल चर्चा झाली. आगामी निवडणुका लक्षात घेता संघटनेची बांधणी, कार्यकर्त्यांचा सहभाग व जनतेपर्यंत काँग्रेसचा संदेश पोहोचविण्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण दिशा व धोरणे ठरविण्यात आली. या बैठकीस जिल्हाध्यक्ष काँग्रेस कमिटी Gadchiroli महेंद्रजी ब्राह्मणवाडे, जिल्हा उपाध्यक्ष मुस्ताकजी हकीम, माजी आमदार पेटारामजी तलांडी, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अजयजी कंकडालवार, तालुकाध्यक्ष Congress कमिटी अहेरी डॉक्टर निसार हकीम, एटापल्ली तालुकाध्यक्ष रमेश पाटील गंपावार, सिरोचा तालुकाध्यक्ष सतीश जवाजी, भामरागड तालुकाध्यक्ष बालू बोगामी, अध्यक्ष अनुसूचित जाती सेल किशोरजी शंभरकर, हनीफ शेख, माजी जिल्हा परिषद सदस्य सौ सुनीताताई कुसनाके, माजी सभापती भास्करजी तलाडे, संचालक मलकार्जुन आखुला, माजी उपसभापती सौ गीताताई चातुरकर, माजी उपाध्यक्ष नगरपंचायत विष्णूजी मडावी, अल्पसंख्याक विभाग उपाध्यक्ष रिजवान शेख, तसेच शौभान कोडावार, अज्जू पठाण, गणेश उपलावार, सौ उषाताई आत्राम, शाहजिदा पठाण यांसारखे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीत एकजुटीचा निर्धार करून आगामी काळात काँग्रेस पक्षाची घडी अधिक मजबूत करण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील, असा विश्वास व्यक्त करण्यात आला. वैनगंगा न्यूज लाईव्ह नेटवर्क या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार.